नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे स्वागत. मी चाललो आहे पुसद, पुसद सॉरी पुसदून निघालो गावाकडे. भाऊ भेटले होते इकडे जाता जाता. ॲटो पाहत आहे, हा मागचा ॲटो 55ला म्हणताय, तर जवळपास 55ला मागत आहे ते ॲटो. जाताना भेटले, मिस्त्री पण काम करतात. चला तर मग या पुढे. इथून घाटाचा रस्ता लागलाय, इकडून संपलाय डांबरीकरण. चला निघूया या रस्त्याने. घरी शेतामध्ये आलो, मोरचिंडला पोहोचलो. मग ते डुकरं मग म्हणजे 50 लाख होते डुकरं. हो का रे? कधीची परवाची गोष्ट आहे का? हा, मग ते पाणी नाही का रे इकडे बी? थोडं थोडं आहे दिसायला. हळद पण हे करायचे आपल्याला. तर हे हळद पण काढायची आपल्याला पूर्ण, यासाठीच आपण आलो. काय रे ते हे काय दातात केले? हा, दात केले काला म्हणते तू?
आपले दुधाचे दात पडतात की लहान लेकराचे तसे दुसरे.
दाड दाडा का? हा. शेतातून घरी आलो आणि रिलायन्सचं काम सुरू आहे इकडे टावर. पाहूया. बढियापैकी टावरचं काम सुरू आहे. बेसूर आहे उतरवणं. कितला घेतला होता हो? 3.5. शेतात आलो, आल्याबरोबरच वेगवेगळे कामं लागलेत. टिपेकचे पाईप काही तुटलेले आहेत, ते जोडायचे आहे आणि पाणी पण द्या. तिकडे खूप सारं हे आहे कारले. इकडे आपलं काय म्हणतात ते वाल्याच्या शेंगा, त्याला आवरा पण म्हणतात आमच्या इकडे. हे पण या तुटून तुटून आहे, त्यामुळे पाणी जात नाही. चला जोडूया. शेतातले कामं आटपले. डुकरं वगैरे येतात, त्याच्यामुळे इथं शेतातच झोपावं लागतं. मग शेतात मक्का वगैरे. तर चला मित्र, आजचा ब्लॉग इथेच संपूया आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करजा. परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.